हॅलो गाईज गुड मॉर्निंग ऑल माय डियर स्टूडेंट्स टुडे वी आर गोइंग टू लर्न डेली यूज सेंटेंस मला इंग्रजी बोलायला आवडते आय लाईक टू स्पीक इंग्लिश माझ्यासोबत वाचा रीड विथ मी माझ्यासोबत वाचा आज मी सुट्टी घेतली आहे आय हॅव टेकन अ डे ऑफ टुडे आज मी घरीच आराम करणार आहे आय एम गोईंग टू रेस्ट ॲट होम टुडे आज माझी तब्येत ठीक नाही आय एम नॉट फिलिंग वेल टुडे तू अजून शाळेत गेला नाहीस का आय वन्ट यू गॉन टू स्कूल टू एट नियमित व्यायाम करा डेली एक्झरसाइज नेहमी आनंदी राहा ऑलवेज बी हॅपी शाळेची घंटा वाजली द स्कूल बेल रँग ऐश्वर्या सुंदर मुलगी आहे ऐश्वर्या इज अ ब्युटिफुल गर्ल आम्ही दररोज बागेत फिरायला जातो वी आर गो फॉर वॉक इन द गार्डन एव्हरी डे आम्ही दररोज झाडांची निगा राखतो वी टेक केअर ऑफ द ट्रीज एव्हरी डे मी इंग्रजी पुस्तक वाचत आहे आय एम रीडिंग इंग्लिश बुक तो दररोज मोठ्याने वाचतो ही रीडिंग लाउडली एव्हरी डे तो गाणे गात आहे इज सिंगिंग अ सॉन्ग तो आज खूप आनंदी आहे ही इज व्हेरी हॅपी टुडे ती स्वयंपाक करत आहे सी इज कुकिंग ते आज खूप आनंदी आहेत दे आर व्हेरी हॅपी टुडे ते माझे मित्र आहेत दे आर माय फ्रेंड्स ते क्रिकेट खेळत आहेत दे आर प्लेईंग क्रिकेट ते तो एक उत्तम अभिनेता होणार आहे ही इज गोईंग टू बी अ ग्रेट ॲक्टर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा थँक यू फॉर वॉचिंग धन्यवाद गुड बाय गुड बाय